शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी उमेश जानराव, अद्रक उत्पादक शेतकरी, शुभम ॲग्रो या YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बरेच दिवसाच्या नंतर नाही का अद्रक भावाविषयी व्हिडिओ बनवत आहोत. शेतकरी मित्रांनो, काय झालं, मधल्या काळात थोडंसं बाकीचे कामं चालू होते, त्यामुळं काही व्हिडिओ बनवणं झालं नाही. आणि थोडासा मध्ये जो पाऊस झाला होता आपल्याकडं, एक मध्ये 2-3 दिवस जो अतिवृष्टीचा पूरग्रस्त जो पाऊस झाला होता, या पावसामध्ये पण कुठं काही बाहेर जाता येत नव्हतं, त्याच्यामुळे आपण काही व्हिडिओ बनवलेला नव्हता. तर बऱ्याचशा शेतकऱ्या मित्रांचे फोन येत होते, मॅसेज येत होते की सध्या अद्रकचे काय भाव चालू आहे आणि पावसाअभावी थोडंसं मध्यंतरी अद्रक काढणं पण बंद होते, बऱ्याचशा ठिकाणी वापसा नव्हती काढण्यासाठी, म्हणजे ओली जमीन असल्यामुळं काढायची परिस्थितीच नव्हती, त्याच्यामुळं व्यापारी पण काही घेत नव्हते आणि त्याच्यामुळं बाजारभावाचा अंदाजच काय आहे हे कळत नव्हतं. पण एक साधारणतः पाऊस चालू होण्याच्या आधी भाव खूपच कमी होते, जे की आपण पाहिले 3500, 3200, 36, 37 असे रेट होते. पण आता काय झालं की बरेचसे भावामध्ये आपल्याला सुधारणा झालेली या ठिकाणी नाही का बघायला मिळत आहे आपल्याला शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी अजूनही जर तुम्ही आमच्या चॅनलला जर कधी सबस्क्राईब केलेलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ते बिलकुल फ्री आहे. त्याचे कुठल्याही प्रकारचे आपल्या चॅनलवरती शेतकऱ्याकडून आपण चार्जेस घेत नाही आणि सदस्यत्वासाठी कुठल्याही प्रकारचा आपल्याला खर्च नाही आणि येणाऱ्या भविष्यात आपण कधीही शेतकऱ्याकडून ते चार्ज पण आपण नाही का घेणार नाही. त्याच्यामुळं ह्या सुविधा जे आपण आपल्या शेतकरी मित्रांसाठी जे देणार आहे तर ह्या फ्रीमध्ये देणार आहेत शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही लवकरात लवकर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि म्हणजे तुम्हाला आम्ही बाजारभावाविषयी इतर जी माहिती असेल, काही रोग व्हायरस असेल अद्रकीवरती, तर जे बाजारभावाचे व्हिडिओ आहे तर हे तुम्हाला आम्ही अपलोड केल्याच्या. तर शेतकरी मित्रांनो, हा एक प्लॉट बघा, हे शेतकरी मित्र जे आहेत आपले, तर यांनी खूप जबरदस्त असं नाही का व्यवस्थापन केलेलं आहे. हिरवगार असं प्लॉट आहे. फवारणी करप्यासाठी फवारणी यांनी विशेष करून एका फवारणी घेतली आहे, त्याच्यामुळं व्यवस्थित आहे यांचं खताचं मायक्रोन्यूटन असेल, फर्टिलायझर याचं एकदम असं व्यवस्थित असं व्यवस्थापन आहे. त्याच्यामुळं थोडासा लागवड उशीर होता, जुलैमध्ये लागवड होती या प्लॉटची. त्यांच्या काही काही गोष्टी थोड्याशा त्यांच्या घरची परिस्थिती थोडंसं प्रॉब्लेम असल्यामुळं थोडंसं त्यांनी थोडंसं उशीर लागवड झाली होती. तर खूप जबरदस्त असा प्लॉट आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचं नाही का जबरदस्त असं उत्पन्न निघण्याची नाही का शक्यता आहे. हे बघा, सध्या काय आहे, काही ठिकाणी जास्त धुकं जे म्हणतो आपण, ह्या धुक्यामुळं नाही का करप्याचं प्रमाण वाढतंय. तर ह्या करप्यासाठी मित्रांनो नॅटिव्ह असेल, कस्टोडिया असेल, तर हे जे आहे असं, तर अशा प्रमाणामध्ये त्याच्यावरती नाही का फवारणी घ्या किंवा कासोबी असेल, रिडोमिल गोल्ड, हे असे बदलून बदलून थोडं अँटीबायोटिक वगैरे घेऊन टाका त्याच्यामध्ये, किंवा ॲमिस्टार टॉप असेल, असे फवारणी जे आपल्याला माहिती आहे आणि ज्याचा अनुभव असेल, खात्रीशीर नाही का आपण रिझल्ट घेतलेले आहे असेल, तर अशा औषधाचा नाही का आपण वापर करायचा आहे. आणि न्यूट्रिशन मॅनेजमेंट जे आपण म्हणतो, सूक्ष्म अन्नद्रव्याची जी मात्रा आहेत तर वेळोवेळी देत राहा, कारण की इथून पुढं थोडं फेरस आणि झिंकचं प्रमाण जास्त वापरा, जेणेकरून आपल्या प्लॉटमध्ये पिवळसरपणा येणार नाही. आणि खताचं पण थोडंसं आता सध्या ऑक्टोंबर हिट आहेत, ह्या हिटमध्ये काही जास्त सोडल्या जात नाही, प्रमाणात का होईना, पण शेतकरी मित्रांनो सोडत राहा. आणि विशेष करून जी पांढरी मुळी आहे तर पांढऱ्या मुळीवर लक्ष द्या, जेणेकरून काय असतं, सगळं हे कंदवर्गीय पीक असल्यामुळं याचं सगळं आयुष्य हे सगळं पांढऱ्या मुळीवरती अवलंबून असतं, तर त्याच्यामुळं पांढऱ्या मुळीचं लक्ष द्या. मित्रांनो, सध्या भावाचं जर बघितलं तर भाव तुम्हाला बोललो की जसं पाऊस चालू होता त्यामुळे जरा भावाचं थोडंसं मागं पुढं भाव स्थिर नव्हते. पण आता काय झालं, पाऊस पडल्यामुळं बऱ्याचशा ठिकाणी नाही का प्लॉटवरती शेतकऱ्यांना मालच काढायला व्यवस्था नव्हती, जास्त अतिप्रमाणात ओढे नाल्यांना नदींना पूर होता आणि प्लॉट पण कुठं राहिले होते, ज्या शेतकऱ्यांना भरपूर पाणी राहतं उन्हाळ्यामध्ये अशाच ठिकाणी नाही का खोडव्याचे प्लॉट होते. आणि त्या शेतकऱ्यांना मेन प्रॉब्लेम काय होता माहिती आहे का, अद्रक काढण्याचा. तर पावसामुळं आणि आवक खूपच मार्केटला कमी असल्यामुळं व्यापाऱ्यांना प्लॉटच भेटत नव्हते. मग अशा कंडिशनमध्ये काय झालं, आता अद्रकीचे भाव एकदम वाढून गेले शेतकरी मित्रांनो. पण बऱ्याचशा शेतकरी मित्रांना माहीत नव्हतं की अद्रकीचे भाव वाढले म्हणून. आत्ता 2-4 दिवसामध्ये बऱ्याचशा मित्रांनी नाही का शेतकरी बांधव जे आहेत आपले 3500 रुपये क्विंटलला नाही का देऊन टाकले त्यांनी, आणि नंतर त्यांना कळलं की भाव वाढलेले असं. आणि जो नवा माल होता हा त्यांनी 10 रुपये किलोनच दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आताचे जे भाव चालू आहे नवीन मालाचे, जो खोडव्याचे प्लॉट आहे तर 3800 ते 4200 रुपयेपर्यंत. तर 3800 ते 4200 रुपये का बरं म्हटलं मित्रांनो, की सुपर माल जो आहे तर सुपर माल हा 3800 पासून तर 4200 रुपयेपर्यंत नाही का याचे रेट चालू आहे. आणि जो नवीन माल आहेत तर नवीन मालाचे पण रेट जे आहेत तर हे चालू आहे सध्या जवळपास 18 ते 20 रुपयेपर्यंत नाही का किलो याप्रमाणे नाही का भाव घेत आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचं फोन असे पण येत आहे की पुढचे भाव सरासरी काय राहतील, अंदाज काय या वर्षी नवीन मालाचे काय भाव राहू शकतात. शेतकरी मित्रांनो, एक असं कुठंतरी वाटतंय की थोडंसं व्यापाऱ्यांनीच नाही का नवीन मालाला थोडंसं थांबून घेतलेला आहे असं वाटतंय. कारण की नवीन मालाचे जे भाव आपल्याला भेटायला पाहिजे नव्हते, कारण की आता दसरा, विजयदशमी दसरा जो आहे हा संपल्याच्या नंतर जवळपास नवीन मालाचे भाव जे आहेत तर इथून पुढं नाही का चालू होत राहतात. पण अजूनही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की व्यापारी वर्ग हा नवीन माल हा सरसकट घेत नाही नवा जुना, अजून पण ते ग्रेडिंग करूनच घेत आहे. तर शेतकरी मित्रांनो, कदाचित असं वाटतंय की दीपावलीच्या नंतर आता नवा जुना माल एकत्र होईल किंवा नव्या मालाचे नाही का दीपावलीच्या नंतर नाही का भाव फुटतील. एक असा अंदाज आहे की 3,000 ते 3,500 एक नव्या मालाचे भाव नाही का निघण्याचे एक चान्सेस अंदाज असा एक 99% तरी एक अंदाज वाटतोय. कळना आपल्याला एक 10-15 दिवसामध्ये आपल्याला बाजारभावाचे काय अंदाज राहते काय नाही. तर शेतकरी मित्रांनो, बाजारभावाचे आपले अंदाज झाले. नक्कीच तुमच्याकडे अजून किती प्रमाणामध्ये नाही का प्लॉट आहेत खोड्याचे अजून आम्हाला कमेंटमधून सांगा आणि आपण कोणत्या तालुक्यामधून कोणत्या जिल्ह्यामधून आमचा व्हिडिओ बघत आहात आणि गाव सांगा, कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपण किती अद्रक लावलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना आमच्यासोबत संपर्क करायचा असेल, कॉन्टॅक्ट करायचा असेल, शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये नाही का तुमचं नाव गाव पाठवा, तुम्हाला नक्कीच नाही का माझा मोबाईल नंबर पाठवतो. ज्या शेतकऱ्यांना नाही का बोलायचं असतं पण नंबर देत नाही, काय होतं नंबर दिला ना व्हिडिओमध्ये इतके फोन चालू राहतात मित्रांनो, त्याच्यामुळं शक्यतो नंबर देत नाही. पण कमेंटमध्ये तुमचं नाव गाव आणि टाईप करून पाठवा, नक्कीच तुम्हाला नाही का नंबर सेंड करतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.